नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज हरभरा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे अकोला. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे दोनशे बारा क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे आठ हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार एकशे सत्त्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जळगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे त्रेचाळीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सहा हजार पंचवीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सहा हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे यवतमाळ. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे अडोतीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे तुळजापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एकशे नव्याण्णव क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे धुळे. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एकशे सत्याहत्तर क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार एकशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे बीड. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे वीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे सत्तेचाळीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगोली. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे आठ अडुसष्ट क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जिंतूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे दोनशे पंच्याऐंशी क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे शेगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एकवीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अरोदा शहजानी. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे चारशे आठ क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार तीनशे एक्केचाळीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार चारशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार चारशे साठ रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मुखेड. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे तेवीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर सुद्धा चालू आहे पाच हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंदखेड राजा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे दोनशे पंच्याहत्तर क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती.
या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली एकशे पन्नास क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर सुद्धा चालू आहे पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जालना. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे दहा हजार नऊशे चौदा क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मुंबई. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एक हजार तीनशे चोवीस क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.